अधिकाधिक शाळांमध्ये बुद्धिबळ खेळ रुजवण्यासाठी बुद्धिबळपटू आणि शिक्षकांनी पुढाकार घ्यावा, माजी आमदार नरेंद्र पवार. नरेंद्र पवार आणि केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्यातील बुद्धिबळाचा सामना ठरला अनिर्णित. न्यू हायस्कूलच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या सहकार्याने जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार नरेंद्र पवार आणि केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी बोलताना नरेंद्र पवार म्हणाले की बुद्धिबळामुळे केवळ बुद्धी तल्लख होत नाही, तर खेळाडूमध्ये आयुष्यातील ध्येय साध्य करण्याची क्षमता निर्माण होते. हा खेळ एकाग्रता, स्मरणशक्ती आणि विश्लेषण करण्याची क्षमता वाढवतो, तसेच योग्य वेळी निर्णय घेण्याचे कौशल्य शिकवतो. त्यामुळे अधिकाधिक शाळांनी हा खेळ रुजवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. या स्पर्धेत कल्याण डोंबिवलीतील साडेतीनशे शाळांमधील दीड हजारहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले. उद्घाटन सोहळ्यानंतर नरेंद्र पवार आणि आयुक्त अभिनव गोयल यांच्यात एक लक्षवेधी बुद्धिबळ सामना झाला. दोघांनीही एकमेकांना जोरदार टक्कर दिली, मात्र हा सामना वेळेअभावी बरोबरीत संपला.